डोंबिवली पूर्वेकडील ए व्हि जोशी हायस्कूल हॉलमध्ये सह्याद्री सामाजिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिन, सह्याद्री रत्न पुरस्कार आणि दहावी बारावीमध्ये भरघोस मार्क मिळवून यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ असा भरगच्च कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्यांचे कुटुंब असा कौटुंबिक कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सह्याद्री सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष नवनाथ पांडुरंग मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सह्याद्री सामाजिक संस्थेच्या वतीने 2024 2025 या शैक्षणिक वर्षात दहावी बारावी BA BCom BSc उत्तीर्ण झालेल्या असंघटित नाका कामगारांच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. चौथी व दहावीच्या मुलांना मान्यवरांच्या हस्ते ग्लोबल पेट यांच्या माध्यमातून वह्या वाटप करण्यात आले. सह्याद्री रत्न पुरस्कार सोहळा संपन्न झाला. महिलांसाठी खेळूया खेळ पैठणीचे होम मिनिस्टर आणि हळदी कुंकू समारंभ पार पडला आणि स्नेहभोजन ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनेक सामाजिक, राजकीय आणि सिनेसृष्टीतील मान्यवर उपस्थित होते. या कौटुंबिक मेळाव्यात अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, राजेश कदम, भारतीय जनता पार्टीचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदकिशोर परब, सौ अपर्णा संजय पावसे, संजय पावसे, रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष माणिक उघडे, सदानंद थरवळ, अभिनेता संजय खापरे, सह्याद्री रत्न पुरस्कार विजेता हभप प्रकाश म्हात्रे महाराज, डॉक्टर रामचंद्र जाधव, डॉक्टर भूषण पाटील, धावपटू सोनल ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र ठोके, विशेष उपस्थिती अभिनेत्री अक्षदा दास, मार्गदर्शक दिनेश मोरे, सह्याद्री सामाजिक संस्था सल्लागार सुलेखा गटकळ असे अनेक मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. सह्याद्री सामाजिक संस्थेचे पदाधिकारी समाधान लोकरे, बाजीराव माने, ज्ञानेश्वर भोसले, भीमराव गुड, पोपट काळंगे, निरंज भोसले, निवास कवडे, सचिन बेडेकर, श्रीहरी बुद्रुक, देवीदास शिंदे, विठ्ठल दावणे, सज्जन गायकवाड, रमेश माने, अनिल तावडे, अण्णासाहेब गाडे, प्रदीप पवार, सर्व सह्याद्री सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सह्याद्री सामाजिक संस्थेच्या माध्यमातून भव्य दिव्य असा तिसरा वर्धापन दिवस आणि कुटुंब स्नेह मेळावा, डोंबिवली रत्न पुरस्कार सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते.
असा इथून पुढे संस्थेचा कार्यक्रम सतत चालू राहतील. संस्था नेहमी एका वेगळा मार्ग, संस्थेचा ट्रॅकही वेगळा आहे, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे संस्था ही भविष्यात खूप वेगळ्या पद्धतीने मोठी होईल. वेगळ्या लोकांचं मार्गदर्शन संस्थेला लाभत असतं, दादांचं सतत मार्गदर्शन असतं, इतरही लोकांचं मान्यवरांचं मार्गदर्शनाखाली संस्था चालत आणि चालत राहील अशी मी आपल्या सगळ्यांना गवाही देतो.
आज आपण सह्याद्री सामाजिक संस्थेला उपस्थित लागलेली आहे आणि आता एवढं मोठ्या कार्यक्रम जो पार पडलेला आहे, आपण आता काय मार्गदर्शन करणार?
मी त्यांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. माझे मित्र नवनाथ शेठ खूप चांगलं विधायक काम करतात. प्रत्येक गोष्टीमध्ये तळागाळापर्यंत काम करणारा माणूस असेल तर नवनाथ शेठ आहेत. त्यांचे मित्र आहेत राणा शेठ, हे दोघंही एकाच मुशीतनं वाढलेले आहेत. माझं त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही जे काम करताय खरंच उत्तम प्रकारे काम करताय, पण ते काम करताना थोडंसं विधायक काम करताना संगत माणसाला बनवू, संगत चांगली पकडा. आमच्याबरोबर तुम्ही खूप वर्ष आहात, काही मदत लागली आम्ही तुमच्याबरोबर कंटिन्यू आहोतच. पण याचबरोबर एक गोष्ट सांगायची गोष्ट त्यांना म्हणजे की हे ज्यांना मदत होते, आज हळदी कुंकू समारंभ असेल किंवा विधानसभा असेल, ह्या एक ते एकदम तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचत आहेत. आणि सह्याद्री प्रतिष्ठान हे असंच काम करत राहू, या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सह्याद्री सामाजिक संस्थेमध्ये आपली भेट दिलेली आहे आणि आता आपण म्हणालात की माझ्याकडनं फुल नाही फुलाची पाकळी मी हे करणार, तर आपण काय कसं काय सांगणार?
अनेक प्रकारे नाटकांचे चॅरिटी शो आपल्याला करता येतात निधी संकलनासाठी. मला असं वाटतं कोणाकडे आपण हात पसरण्यापेक्षा आपणच आपल्या कलेच्या माध्यमातून जर लोकांकडून जर निधी गोळा केला आणि त्यांच्या बदल्यात आपण काय करतो, त्यांच्याकडून त्यांना तिकीट जर आपण देत असू ना, त्या तिकिटाच्या बदल्यात आपण त्यांना छान मनोरंजन देतोय, पण त्या मनोरंजनाच्या माध्यमातून जो पैसा येणार आहे त्यामार्फत आपल्याला मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी काही वस्तू आणता येतील, काही त्यांना काही गोष्टी उपलब्ध करून देता येतील. मला असं वाटतं कलेच्या माध्यमातून काही सामाजिक बांधिलकी आपण जपणं फार गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीतून काही जर विधायक कार्य होत असेल तर आमच्यासारख्या कलाकारांना यासारखा आयुष्यातला मोठा आनंद नसेल.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना वंदन करतो. दया, क्षमा, शांतीसाठी ज्या ज्या विभूतींनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व महान विभूतींना नमन करून आज इथे उपस्थित सर्व गुरुवर्य, आदरणीय व्यासपीठ, मी सर्वांची नावं घेत नाही, सर्वांची नावं आता तुम्ही परिचय झालेलाच आहे. काही सत्कार मूर्ती आहेत, काही मान्यवर आहेत, त्या सर्व परिचित आहेत आणि या शहरातले सर्व परिचित व्यक्तिमत्व आहेत. सर्वप्रथम मी या सह्याद्री सामाजिक संस्थेला धन्यवाद देईन की आपण मला इथे बोलवून मला माझा मान सन्मान केलात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे महान असे आपले प्रवचनकार श्री प्रकाशजी महाराज यांचे दोन शब्द आमच्या कानी पडले. त्याचप्रमाणे आपले मोरे या डोंबिवली शहरातील एक हिरे आहेत आपले, अतिशय चांगलं त्यांनी मार्गदर्शन केलं. पण सर मला दोन प्रश्न पडले परत. तुम्ही तीन गोष्टी सांगितल्या, सर यांनी तीन गोष्टी, तीन चाकं, तीन फॅक्टरीच्या वर्णन केलं आणि तुम्ही सांगताना मी माझा स्वतःचा विचार करत होतो की तुम्ही जे सांगत होता की घरात शांतता, घरात किंवा मुलांची.
जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की वंदे वंदे. आजच्या या सह्याद्री सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक डोंबिवलीमध्ये राहणाऱ्या मान्यवरांना सह्याद्री रत्न पुरस्कार आणि महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ आणि खेळ पैठणीचा असा मोठा आजच्या या सह्याद्री सामाजिक संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेले आहे. या संस्थेचे अध्यक्ष आणि माझे सहकारी, माझे मित्र सन्माननीय मोरे साहेब आणि त्याचे संपूर्ण सहकारी, आज सह्याद्रीचा तिसरा वर्धापन दिन आणि जेव्हा आपण अशा सामाजिक संस्था निर्माण करतो आणि सामाजिक संस्था निर्माण करत असताना की त्या संस्थेच्या माध्यमातून गरजू असतील, सामाजिक क्षेत्रात काही कामं असतील, असे अनेक उपक्रम करत असताना तिथे अडचणी निर्माण होतात व त्या अडचणीवर मात करून आपला हा मोरे आणि त्याचे सहकारी अतिशय पुढचं वाटचाल करत आहेत, मोठ्या प्रमाणे करत आहेत. म्हणून सह्याद्री स्वामी संस्था अतिशय मोठ्या प्रमाणे एक छोटंसं वटवृक्ष लावलेला होता आणि त्याचा तिसऱ्या वर्षात मोठ्या प्रमाणात त्याची संस्था मोठ्या प्रमाणात वटवृक्षाप्रमाणे ती झलकत आहे. मी त्या सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आजच्या दिवशी शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो की तुम्ही खरोखर गोरगरिबांसाठी असलेली कामं, जनतेसाठी असलेली कामं, विद्यार्थ्यांसाठी असलेली कामं ही सतत ना सतत करत असतात. मोरे हा माझा अतिशय जवळचा सहकारी, त्याचे सर्व पदाधिकारी आपल्या जवळचे सहकारी, मराठवाडा येथील असलेला हा सर्व जनसमुदाय, मुंबईमध्ये काम करण्यासाठी आलेला हा वर्ग काबाड कष्ट करून घर चालवून, गोरगरीब असताना सुद्धा घर चालवून माझ्या समाजाला काय लागतं, माझ्या विद्यार्थ्याला काय लागतं, माझ्या आया बहिणीला काय लागतं, असे सर्व जाण ठेवून या सामाजिक क्षेत्रात काम करतात. तर त्याला पैसे जोरा पाहिजे, अमुक पाहिजे असं काही नाही, पण मनात धडपड लागते, मनात एक श्रद्धा लागते की मी माझ्या समाजासाठी काही केलं पाहिजे. माझा समाज गरीब आहे, माझा कामगार वंचित आहे, त्याच्यासाठी मी केलं पाहिजे. आणि तेच ध्येय बाळगून आज आमचा मोरे एक सामाजिक संस्था चालवत आहे आणि गोरगरिबांच्या हिताची कामं करत आहे. आज मी बघितले ते सर्व मान्यवर आलेले आहेत. हरिभक्त पारायण माझे गुरुवर आहे. हरिभक्त पारायण प्रकाशजी म्हात्रे महाराज साहेब इथले माझे जे गुरु आहेत, त्यांचंही आज सत्कार आहे. पण महाराजांना एक विनंती करतो की मला लवकर जायचं असल्यामुळे मला माईक लवकर हे करू लागेल, कारण पुढे 3 प्रोग्राम आहेत, कारण गुरुवर यांची आज्ञा घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही. म्हणून गुरूंच्या आधीच मी की बाबा मला मोरे सांगितलं की भाषण द्या. या हो साहेब, जय भीम. या ते येतात, त्याच्या मुलांना येते येते करतात. आणि संपूर्ण हा त्याचा टीमवर्क अतिशय माऊली मोठ्या तन मन धनाने की माझ्या गरिबांना काय लागणार आहे, माझ्या कामगाराला काय लागणार आहे. म्हणून बघा ना तुम्ही सर्व सामाजिक क्षेत्रातले सर्व पक्षाचे लोक यांच्या कार्यक्रमाला येत असतात. मग तो किती मोठा असू दे, किती मोठा असू दे ना, ही लोक आपले चांगले कामं करतात, लोकांची अतिशय स्वच्छते मनाने करतात, म्हणून आपण त्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे आणि म्हणून सर्व मान्यवर या कार्यक्रमाला येत असतात. मी खरं तर सर्वांचा मनापासून आभार मानतो. माझे गुरुवारे प्रकाशजी म्हात्रे माऊली असतील, बंडूशेठ पाटील असतील, राजेजी कदम असतील आणि ज्यांच्याच पुरस्कार ज्यांना देणार आहेत ती सर्व मंडळी असतील. RPIचे माझे मित्र माणिकराव उघडेही ते आलेले आहेत, तेही अतिशय माझ्या जवळचे मित्र आहेत. ते सर्व संपूर्ण कुटुंब विसरलो. हा समाधान तायडे अतिशय हाडाचे कार्यकर्ते आणि सर्व बहिणी, आज मी तुम्हाला मोरे शुभेच्छा देतो. मी एक कल्याणचा आमदार म्हणून, डोंबिवलीचा शहर प्रमुख म्हणून, महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वतीने तुम्हाला आजचे मी तुम्हाला शब्द देतो, जे जे तुम्हाला सहकार्य लागेल, मग तो कुठलाही असू दे, तो हा राजेश मोरे आणि आमची टीम पूर्ण करा. आता तुम्हाला शब्द देतो, पुढचा कार्यक्रम असल्यामुळे राजेशजी जे आहेत आमच्या उपजिल्हा म्हणून त्यांनाही माहिती आहे की दुसरे 2-3 कार्यक्रम असल्यामुळे मला जायचं आहे, म्हणून मी आज तुमचं रजा घेऊन क्षमा मागतो आणि पुढचा.
साहेब, तुम्ही कामगार भवनची आमच्याकडे मागणी केली. मी निवडून येऊन फक्त आता 4-5 महिने झालेले आहेत. त्या 4-5 महिन्यामध्ये 3 महिने माझे दवाखान्यात गेले, तरी पण हात घेऊन सगळीकडे फिरतो. त्याच्यामुळं आपला मी आमदार झालो तरी पण मी कामगार कार्यकर्ता, कामगार, कारण मला माहिती आहे नाक्यावर उभं राहणं, कामावर काम करणं, कारण मी पण माऊली माझी ट्रक असत, मी आपल्या या नाक्यावर यायचो, माझे लेबर घ्यायचो आणि मी गाडी घेऊन जायचो. म्हणून कामगारांना काय लागतंय हे मला चांगलं जाण आहे. म्हणून माणिकराव, तुम्ही काय टेन्शन घ्यायची गरज नाही. महायुतीचं सरकार आहे, हा देणारं सरकार आहे आणि त्याच्यातला माजी मुख्यमंत्री हा दानशूर आहे, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आहे, त्याच्यामुळे मला कुठल्या काळजी करायची गरज नाही. आणि लाडक्या बहिणीची पण बेफिकीर आहे साहेब. आमची साहेब ही काय जी लाडकी बहीण योजना ती कधीच बंद होणार नाही. आता शिंदे साहेबांना तुम्हाला नेहमी शब्द दिले.